आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे कापूस बाजार भाव. बाजार समिती अमरावती कमीत कमी सात हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास. बाजार समिती सावनेर कमीत कमी सात हजार पन्नास, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये. बाजार समिती भद्रावती कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये. बाजार समिती दर्यापूर कमीत कमी सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा कमीत कमी सात हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार दोनशे दहा रुपये. बाजार समिती अकोट कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती पारशिवनी कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती घाटंजी कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार तीस रुपये. बाजार समिती अकोला कमीत कमी सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कमीत कमी सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती उमरेड कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकशे दहा रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा कमीत कमी सहा हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मारेगाव कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती काटोल कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती हिंगणा कमीत कमी सात हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू कमीत कमी सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट कमीत कमी सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती वर्धा कमीत कमी सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये. बाजार समिती हिमायतनगर कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार रुपये.